या विजयामध्ये ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या ज्या सर्व नेत्यांनी आणि महाविकास प्रचंड ताकदीनं आदिवासी व्यक्ती प्रचंड ताकदीनं काँग्रेसच्या पाठीमागे उभा झाला, हे या निकालातून आता आपल्याला दिसत आहे.
ए I C सीचे सर्व सन्माननीय जनरल सेक्रेटरी रजनीताई, त्याचबरोबर मुकुलजी वासनिक, वाचित ज्यांना थोडक्यात अपयश आलं ते सर्व महाराष्ट्रातले गुजरातचे उमेदवार, त्याचबरोबर सोनलताई, आशिष दुआ आणि या विजयाबद्दल ज्यांनी अहोरात्र मेहनत घेतली आणि समोर न येता ज्यांनी आपापले उमेदवार निवडून आणले ते सगळे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि ते नसीमभाई, विश्वजीतजी, बंटी पाटील, त्याचबरोबर सगळे ज्येष्ठ मंडळी, सगळ्यांचे नाव मी घेत नाही आणि उपस्थित मित्रांनो, सर्वप्रथम नानाभाई पटोले यांच्या अध्यक्षतेखाली आपल्याला हा नेत्र दीपक विजय मिळाला. चेन्नीथलाजींनी काँग्रेसचे प्रभारी म्हणून इथं महाराष्ट्राला तो वेळ दिला आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ज्या बैठका झाल्या अतिशय कठीण, ते चेन्नीथला यांना देखील या ठिकाणी त्यांचा.